नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC PYQ notes या आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण एक महत्त्वाचा टॉपिक घेणार आहोत, ज्याच्यावर आयोग दरवर्षी प्रश्न विचारते. तर आजच्या टॉपिकचं नाव आहे RBI. याच्यातले आपण IMP topic घेतले, ज्यावर नाही का प्रश्न येण्याची शक्यता मला वाटत आहे आणि येतेच असं 100% वाटत आहे. तर बघू RBI आपण. याच्यानंतर मी याला PYQ सुद्धा जोड दिलेली आहे, म्हणजे या टॉपिकवर किती PYQ आलेले आहे हे तुम्हाला दिसणारच समोर चालू. तर बघा, RBI हिची स्थापना कधी झाली तर 1 जुलै 1935. हिचा कायदा कधीचा आहे? 1934चा. आणि कोणाच्या शिफारशीने स्थापन झाली तर यंग हिल्टन आयोग. त्याच्यानंतर राष्ट्रीयकरण कधी झालं यांचं तर 1 जानेवारी 1949ला. आणि सुरुवातीला याचं मुख्यालय कलकत्ता येथे होतं, पण आता सध्या मुंबईमध्ये आहे. त्याच्यानंतर बघा, RBIची व्याख्या, दोन दोन व्याख्या अतिशय महत्त्वाच्या आहे, ज्याच्यावरती प्रश्न विचारू शकते, प्रीला किंवा मेन्सला कधीही विचारू शकते. तर बघा व्याख्या बघा, RBI मुद्रा बँक संरचनेतील शिखर संस्था आहे असं कोण म्हटलं होतं तर M H de Kock. Point लक्षात ठेवजा, हे महत्वाचा पॉईंट आहे. व्याख्या बरोबर लिहून घ्या तुमच्या याच्यात नोट्समध्ये. त्याच्यानंतर दुसरी व्याख्या बघा, पतपुरवठ्यावर नियंत्रण ठेवणारी बँक म्हणजे RBI. तर हे WA Shaw यांनी म्हटलं होतं. काय म्हटलं होतं बघा, पतपुरवठ्यावर नियंत्रण ठेवणारी बँक म्हणजे RBI, WA Shaw. त्याच्यानंतर RBIचं एक महत्वाचं धोरण ते म्हणजे चलनविषयक धोरण. चलनविषयक धोरण आपण यालाच मौद्रिक धोरण सुद्धा म्हणतो. तर चलनविषयक धोरणाचे बघा, पूर्वी नाही का दर 3 महिन्याला जाहीर होत होते हे, आणि सध्या दर 2 महिन्याला जाहीर होते. तर कोणी शिफारस केली होती दर 2 महिन्याला जाहीर करण्याचं चलनविषयक धोरण? तर उर्जित पटेल समिती. हे एक पॉईंट लक्षात ठेवा, करंटच्या हिशोबानं किंवा कसाही विचारू शकते, तर हे पॉईंट महत्वाचा आहे. त्याच्यानंतर बघा, चलनविषयक धोरण कोण तयार करते, हे अतिशय महत्त्वाचा पॉईंट. जर समजा ऑप्शनमध्ये RBI आली, चलनविषयक समिती, हे दोन ऑप्शन असेल तर तुमचं काम आहे चलनविषयक समिती हे ऑप्शन निवडणं. परंतु जर चलनविषयक समिती नसेल आणि तेव्हा RBI मारायचं. ठीक आहे. तर बघा कोण तयार करते, चलनविषयक धोरण समिती. आणि दुसरं हे ऑप्शन नसलं तर RBI, हे दोन ऑप्शन लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मंदीच्या काळात कोणतं धोरण वापरते RBI? तर स्वस्त पैशाचं धोरण. आणि तेजीच्या काळात कोणतं धोरण वापरते तर महाग पैशाचं धोरण. ठीक आहे. तर आपण आता याच्यातले काही संख्यात्मक साधनं पाहू जे महत्वाचे आहे, आणि तुम्हाला हे संख्यात्मक साधनं एकदा पाहिले की पुन्हा म्हणजे एकदा वाचले की तुम्हाला लक्षातच राहणार. तर बघा संख्यात्मक साधने, पहिलं साधन बघा रेपो दर. रेपो दर म्हणजे काय होते तर RBI नाही का कर्ज देते व्यापारी बँकेस, तर किती काळासाठी असते ते? तर अल्प काळासाठी असते, 24 तास. हे लक्षात ठेवा पॉईंट. त्याच्यानंतर मंदी दूर करण्यासाठी सर्वात प्रभावी माध्यम म्हणजे रेपो दर होते. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट बघा, रिव्हर्स रेपो. व्यापारी बँका नाही का RBI कर्ज देते. पहिल्या पॉईंटमध्ये काय आहे तर RBI कर्ज देते व्यापारी बँकेला, आणि रिव्हर्स रेपोमध्ये रिव्हर्स तेच तर व्यापारी बँका देते RBIला. ठीक आहे.
तर व्यापारी बँका RBIला कर्ज देते, हे सुद्धा अल्पकाळासाठी असते, 24 तास. त्याच्यानंतर रिव्हर्स रेपोवर आपल्याला एक पॉईंट सांगता येईल की चलनवाढीवर हे नाही का नियंत्रण ठेवण्याचं माध्यम आहे रिव्हर्स रेपो. त्याच्यानंतर टर्म रेपो. टर्म रेपो म्हणजे काय, तर मुदतीसाठी कर्ज दिले जाते, जसं की 1 ते 3 वर्षाच्या काळासाठी नाही का टर्म रेपो वापरल्या जाते. आणि RBI कडून मुदत म्हणजे RBI कडून व्यापारी बँका घेते हे टर्म रेपो, त्याला टर्म म्हणतो आपण, एखादा काळ म्हटलं जाते 1 ते 3 वर्षाचा काळ, म्हणजे त्या काळासाठी आपल्याला व्यापारी बँकेने हे RBI कर्ज देते समजा. त्याच्यानंतर मंदीसाठी हे नाही का मंदीमध्ये प्रभावी माध्यम आहे कोणतं, टर्म रेपो. त्याच्यानंतर याला टर्म रेपोला काय म्हटलं जाते, लिक्विडिटी इंजेक्शन. ठीक आहे. त्याच्यानंतरचा पॉईंट बघा, चौथा संख्यात्मक साधन कोणता आहे, long term repo. Long term repo म्हणजे दीर्घकालीन कर्ज असते हे. तर RBI कडून नाही का व्यापारी बँका घेते, हे दीर्घकालीन कर्ज असते. त्याच्यानंतर CRR आपण यालेच म्हणजे RBI कडे ठेवते 3 ते 5% व्यापारी बँका. आणि त्याच्यानंतर आपल्याला CRR बद्दल काय सांगता येईल, थेट रोखीवर परिणाम करते, म्हणजे हे डायरेक्ट व्यापारी बँकेच्या पैशावर नियंत्रण ठेवण्याचं काम करते CRR. कारण हे जे माध्यम आहे तर याच्यात काय होते, व्यापारी बँका जे आहे ते आपला जे पैसा आहे ते स्वतःकडे जमा ठेवते पण RBIच्या नावानं, हे असं माध्यम आहे. याची सुरुवात कधी झाली तर 5 जुलै 1985 साली, हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर CRR बद्दल आपल्याला काय सांगता येईल, एक समिती होती नरसिंह समिती, अतिशय महत्त्वाची समिती आहे, याच्यावर खूप सारे प्रश्न आलेले आहे. तर 15% वरून 3.5% करण्याची शिफारस यांनी केली होती CRR. त्याच्यानंतर बघा SLR. SLR बँका स्वतःकडे ठेवते, म्हणजे व्यापारी बँका. व्यापारी बँका काय करते, रोख स्वरूपात, सोने स्वरूपात किंवा बॉन्ड स्वरूपात नाही का व्यापारी बँका स्वतःकडेच नाही का म्हणजे जमा ठेवते. तर हे जास्तीत जास्त नाही का बॉन्डच्या स्वरूपात ठेवते, कारण बॉन्डवर त्यांना नाही का व्याज मिळते, हे लक्षात ठेवायचा एक पॉईंट. तर हे सुद्धा नाही का नरसिंह समितीने नाही का 38.5% वरून 25% करण्याची शिफारस केली होती. त्याच्यानंतरचा पॉईंट बघा OMO. तर कर्जरोख्याची विक्री आणि खरेदी याच्यात येते OMO मध्ये. तर कर्जरोख्याची विक्री करून काय करते RBI नाही का, कर्ज रोखे जे असते RBI कडे स्वतःचे, तर ते नाही का बाजारात विकते आणि पैसा नाही का सर्व काढून घेते. म्हणजे जेव्हा बाजारात नाही का भाववाढ होते किंवा लोकांपाशी पैसा खूप जास्त येते तेव्हा ते कर्जरोख्याची विक्री करते आणि पैसा नाही का सर्व काढून घेते. त्याच्यानंतर त्याच्याच उलट आपल्याला पाहायचं असलं तर कर्जरोख्याची खरेदी कधी करते, तर कर्जरोख्याची खरेदी तेव्हा करते जेव्हा बाजारात पैसा कमी असतो आणि मंदी पसरलेली असते आणि लोकांच्या हाती पैसा जावा याच्या हिशोबानं कर्जरोख्याची खरेदी करते आणि पैसे बाजारात सोडते, व्यापारी बँकापाशी जाते आणि त्याच्यानंतर व्यापारी बँकेचं कर्ज देण्याची समजा प्रवृत्ती वाढते आणि त्यानुसार लोकांच्या पैसे पैसा जाते. तर हे गोष्ट लक्षात ठेवा OMO. त्याच्यानंतरचा पॉईंट बघा, बँक रेट. बँका कर्ज घेते कोणाकडून? RBI कडून अल्पकाळासाठी. ठीक आहे, रेपोच्या तुलनेत नाही का याचा काळ जास्त असते. तर असा काही पॉईंट होता, अत्यंत महत्वाचे पॉईंट होते, ज्याच्यावर नाही का आयोग प्रीला मेन्सला खूप सारे प्रश्न विचारते. मी तुम्हाला प्रश्न पण घेतो आणि ते तुम्ही बघा आणि त्या प्रश्नाच्या माध्यमातून तुम्हाला या पॉईंटवरून सुटते का ते प्रश्न हे सुद्धा बघा. तर पहिला प्रश्न बघा काय होता बघा, खालीलपैकी कोणता भारतीय रिझर्व्ह बँकेचा परिणामात्मक मौद्रिक उपाय नाही म्हणते, मौद्रिक उपाय नाही म्हणते. तर पहिला आहे बँक दर, नैतिक समजावणी, रोख राखीव प्रमाण, वैधानिक रोखता प्रमाण. तर SLRलाच नाही का वैधानिक रोखता प्रमाण म्हणते. तर बँक दर तर आहेच, रोख राखीव प्रमाण यालाच CRR म्हणतो. तर दुसऱ्या नंबरचा ऑप्शन येत नाही, म्हणून हा प्रश्न इथून सुटते आपल्या याच्यातून, संख्यात्मक साधनं जे आहे RBIचे त्याच्यामधून सुटते. तर त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, रेपो दर म्हणजे काय? रेपो दर आपण बघितलं तर बघा इथं ऑप्शन काय काय होते, व्यापारी बँका लोकांना कर्ज देते, चूक ऑप्शन आहे. त्याच्यानंतर दुसरा ऑप्शन बघा, सरकारची कर्ज घेण्यावर आकारला जातो, सरकारचे जे कर्ज घेते सरकार म्हणते समजा त्याच्यावर आकारला जातो म्हणजे हे सुद्धा चूक आहे. त्याच्यानंतर तिसरा पॉईंट बघा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया व्यापारी बँकांना कर्ज देते, हे बरोबर आहे, 100% बरोबर आहे. आपण रेपोमध्ये बघितलं RBI कर्ज व्यापारी बँकेत म्हणजे व्यापारी बँकेच देते. तर चौथ्या नंबरचा ऑप्शन तर समजा तिथंच गेला, म्हणून हे सुद्धा प्रश्न सुटला असता. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, भारतात मौद्रिक धोरण कोणत्या वित्तीय संस्थेमार्फत राबवले जाते म्हणते. वित्तीय संस्था विचारलं पण मौद्रिक धोरण आपण बघितलं RBI राबवते. तर पहिला ऑप्शन दुसरा ऑप्शन तर कटूनच गेला. चौथा नंबरचा ऑप्शन भारतीय रिझर्व्ह बँक आहे, तर ते आपलं काम आहे मारणं. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, खालील विधाने विचारात घ्या. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया भाववाढीच्या काळात, भाववाढीच्या म्हटलं, भाववाढीच्या महाग पैशाचे चलन नीतीचा वापर करते म्हणते, भाववाढीच्या, बरोबर आहे. तेजीच्या काळात आपण महाग पैशाचं पाहिलं बघितलं तर हे ऑप्शन बरोबर आहे. त्याच्यानंतरचा दुसरा ऑप्शन बघा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया भाव घटीच्या म्हणत आहे, भाव घटीच्या, भाववाढीच्या असं येऊ शकते, आपल्याला दिसू शकते. तर भाव घटीच्या म्हणजे मंदीच्या, तर स्वस्त पैशाचे धोरण चा वापर करते, हे सुद्धा बरोबर विधान आहे. त्याच्यानंतर तिसरं विधान बघा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया 1951 मध्ये बँक दर 3% इतका करून स्वस्त चलन धोरण सुरू केले. तर हे ऑप्शन नाही का बऱ्याच मित्रांना माहीत राहत नाही, बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत राहत नाही. तर हे ऑप्शन नाही का, जे ऑप्शन तुम्हाला एक पेपरची ट्रिक सांगतो, जे ऑप्शन नाही का कोणालाच येत नाही ना ते बरोबर धरायचं, कारण ते बरोबर येण्याची शक्यता नाही का 75% असते. नाही आलं तर ठीक आहे, पण येण्याची शक्यता जास्त असते, म्हणजे तिथं आपला मार्क हुकणार नाही. तर हे आपल्याला लक्षात ठेवण्यासाठी बँक दर नाही का आकडेवारीत ते पाठ ठेवावं लागते. तर एवढं आपण न करता येणाऱ्या combine साठी सिलेक्टिव्ह डाटा केला पाहिजे आणि आपण जास्तीत जास्त मार्क घेतले पाहिजे, त्याच्या हिशोबानं मी तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, बिगर अनुसूचित बँका म्हणजे अशा बँका की ज्या भारतीय रिझर्व्ह बँक कायदा 1934 सूचीमध्ये समाविष्ट नाही. तर दुसरी सूची आहे, हे लक्षात ठेवा. मी इथं पॉईंट ते घेतला नाही, पण ते महत्त्वाचा पॉईंट आहे.
ते सुद्धा लक्षात ठेवायचं. दुसऱ्या अनुसूचित जे बँका येते ते समजा राष्ट्रीयकृत बँका असते, जे RBI कडून कर्ज घेण्याच्या योग्य असते समजा, असा एक पॉईंट लक्षात ठेवायचा. त्याच्यानंतरचा दुसरा प्रश्न बघा, रिझर्व्ह बँकेच्या संख्यात्मक पद्धतीचा समावेश होतो म्हणते. कोणत्या कोणत्या संख्यात्मक आपण बघितले संख्यात्मक साधने, तर बघा कोणत्या कोणत्या, खुले बाजारातील कर्ज रोख्याची खरेदी विक्री, तर हे आपण बघितलं इथं OMO, तर हे बरोबर ऑप्शन आहे. त्याच्यानंतर दुसरा ऑप्शन बघा, बँक रेट, यालाच व्याजदर म्हणतो आपण, हे सुद्धा बरोबर आहे. रोख राखीव निधीचे बदलते प्रमाण म्हणजे हे CRR चा एक फुल फॉर्म आहे समजा. तर वरीलपैकी सर्व याचं उत्तर आले पाहिजे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, जेव्हा Reserve Bank of India bank rate व्याजाचा दर वाढवते तेव्हा काय होते म्हणते. म्हणजे बँक रेट जर वाढवत असन तर बघा ऑप्शन काय काय, चलनवाढ, रोजगार निर्मिती, गुंतवणुकीस परावृत्त करणे आणि वरीलपैकी सर्व. तर गुंतवणुकीस परावृत्त करण्यासाठी रिझर्व्ह बँक जे आहे ते बँक रेट वाढवते. बँक रेट वाढवणं म्हणजे काय होते, तर समजा बाजारात खूप सारा पैसा झाला आणि पैसा झाल्या कारणानं RBI ला असं वाटलं की पैसा झाला तर म्हणजे महाग वस्तू महाग होतील किंवा भाववाढ होतील, असा विचार करून RBI काय करते तर गुंतवणुकीस परावृत्त करते, म्हणजे बँक रेट वाढवून टाकते आणि RBI जे कर्ज घेते त्याच्यावर नाही का रेट त्यांना जास्त द्यावा लागतो. त्यामुळं ते सुद्धा जे समजा लोक असते, जनता असते, त्यांना कर्ज देण्याची प्रवृत्ती कमी करते आणि त्यांनी सुद्धा बँक रेट नाही का वाढवून ठेवते. तर त्यामुळं लोकसुद्धा कर्ज कमी घेते. म्हणून याचा ऑप्शन आपल्याला दुसरा ऑप्शन लिहिता येईल की गुंतवणुकीस परावृत्त करणे. तर असे काही प्रश्न होते. त्याच्यानंतरचा एक प्रश्न अजून घ्या, रेपो रेट व रिव्हर्स रेपो रेट या संज्ञा कशाशी संबंधित आहे म्हणते. पहिला ऑप्शन बघा, सरकारचे वित्तीय धोरण, सरकारचे सार्वजनिक धोरण. त्याच्यानंतरचा ऑप्शन बघा, आयात निर्यात, रिझर्व्ह बँकेचे पतधोरण. आपण बघितलं repo rate, reverse repo rate RBIचे आहे, RBI बँकेचे पतधोरण आहे, म्हणून हे सुद्धा ऑप्शन येत होता. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, बँकेचा दर हे पतनियंत्रणाचे कोणते साधन आहे म्हणते. संख्यात्मक आहे, गुणात्मक आहे, संख्यात्मक गुणात्मक आहे की वरीलपैकी सर्व आहे. आपण बघितलं संख्यात्मक साधने आहे, म्हणून इथं ऑप्शन नंबर 1 यायला पाहिजे उत्तर. त्याच्यानंतरचं असे काही प्रश्न होते, अत्यंत महत्त्वाचे होते, येणाऱ्या combine साठी अतिशय रामबाण उपाय आहे. म्हणजे हे जर केलं तर तुम्हाला 100% याच्यावर जर प्रश्न आला तर तुमचा सुटणार, एवढं मी नक्की सांगतो तुम्हाला. आणि तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला जर असं वाटलं असेल की जर याच्यावर प्रश्न आला तर ते मला येईल, तर नक्की नाही का हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.